SUPER BHARAT मराठी वृत्तवाहिनीवर आपले स्वागत आहे. एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
विधानसभेच्या जागा वाटपावरून महायुतीत मिठाचा खडा पडल्याची चर्चा. मुख्यमंत्री शिंदेंची दिल्लीत अमित शहांसोबत गुप्त बैठक झाल्याची माहिती, तर बावनकुळेंनीही घेतली शहांची भेट. राज्यात पुन्हा एकदा मंत्रिमंडळ विस्ताराच्या चर्चांना वेग. देवेंद्र फडणवीसांच्या दिल्ली दौऱ्यानंतर मंत्रिमंडळ विस्ताराची शक्यता. पावसाळी अधिवेशनापूर्वी विस्तार होणार असल्याची माहिती. महाराष्ट्र काँग्रेसची आज दिल्लीत महत्वाची बैठक. विधानसभा निवडणुकीची रणनीती ठरवली जाणार. महाराष्ट्रातील सर्व प्रमुख नेते राहणार उपस्थित. भाजपला रामराम ठोकत माजी मंत्री सूर्यकांता पाटील करणार राष्ट्रवादीत प्रवेश. शरद पवार, जयंत पाटलांच्या उपस्थितीत आज पक्षप्रवेश सोहळा. सांगलीत काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील वाद शिगेला. सांगलीतील सर्व जागांवर कामाला लागण्याचे जयंत पाटलांचे आदेश. काँग्रेसच्या जागांवरही तयारीचं आवाहन. उज्ज्वल निकमांच्या सरकारी वकील नियुक्तीला आव्हान. अनेक हत्या प्रकरणातील आरोपी विजय पालांडेची कोर्टात याचिका. उज्ज्वल निकमांचे विचार भाजपचे असल्याचं म्हणत नियुक्ती रद्द करण्याची मागणी. महाराष्ट्रात आणला जाणार राईट टू हेल्थ कायदा. राज्यातील जनतेला मिळणार उत्तम आरोग्य सुविधा. रुग्णांचा डेटा देखील ठेवला जाणार. पुणे पोर्शे कार अपघात प्रकरणातील पीडित परिवारांनी घेतली मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट. आरोपी विरोधात कठोर कारवाईची केली मागणी. आज अंगारकी संकष्टी चतुर्थी. राज्यभरातील गणेश मंदिरांमध्ये पहाटेपासून भक्तांच्या रांगा. मुंबईतील सिद्धिविनायक मंदिरातही बाप्पाच्या दर्शनासाठी गर्दी.